चालू केलेत बाई, मला खाऊन घेऊ दे पहिले सुरू. खा वाढले ताट, खावा नाही तर बसा.
हे अंड्याची भाजी, चपाती,
हे काय अंड अंड अंड्याचं भाजी गरम गरम आणि बाजरीची भाकर एवढी थोडीशीच घेतली.
अंड्याची भाजी, चपाती, भाज्या, चपाती आणि खाली चिवडा.
आणि हो काही हे खाली याला म्हणतात नाश्ता. नाश्ता झाला का तुमचा? आता साडे दहा वाजल्यात. आता मी नाश्ता करायला बसले, कारण की मला हो काही चक्कर येते म्हणून हे औषध दिलंय की प्यायचं पहिलं. आणि घशात पण माझ्या जरा प्रॉब्लेम झालाय, तर ती हे पेल्याच्या नंतर अर्ध्या तासाने खावा म्हणले. मग मग आता हो काही नाश्ता करणार मी आणि त्याच्यावर मग दुपारी जेवणार. जेवले जेवले नाही जेवले तर अंडे कुणाला कुणाला आवडतात, चला पटापटा खायला या लवकर. एकदम झणझणीत छान, एकदम तिखट खाल्ल्यासारखं वाटावं असं झणझणीत बनवते मी. बनवताना व्हिडिओच माझा कोणी धरत नाही, नाही तर मी ये नाही तर तेवढं लांब काय दिसतं रे तुला?
दिसते की
काय दिसतंय?
सगळं दिसतं खाल्लेलं.
हे आमच्या आधीच्याच आहे बघा. काय करावं, बुद्धी चलत नाही,
राग. हा बोल, राग आला की.
राग सहन होत नाही, रागाचं पारात तर लय. कसं करावं, कसं कंट्रोल करावं रागाला? शाळा नको त्याला, दुसरेच काम आवडतात काय पण असे. जा दुकानला जा, झाडून काढ, जा,
हा
असलं त्याला आवड आहे. आता मी तर काय करू सांगा, आता शाळेत घातलं तरी त्याचं डोकं चालत नाही.
त्याची पाव कुठे बोल.
हा जेवण कर आता. मला लय छान, मला आवड नाही तोंड, इतकी भूक लागली मला, असं वाटत आहे किती खाऊ, चार चपात्या खाऊ झाल्या असलं झालंय मला.
हा लय भारी दिस.
अंड आणि चिवडा तर किती क हे झालाय बघा जरा. हो का, एकदम कुरकुरीत.
अंड दाखवू की अंड्याचं खाल्लेलं.
हम्म इथं आण जवळ मग धर, तेवढं लावून काय आंधळाच काय तू, दूध खायच का? जरा रागाला कंट्रोल कर.
हा
मारलंय फटकन बहिणीला.
सॉरी.
एक शब्द बोलली तरी तिला मारलंय. काय गरज होती मारायची? ती कुठे हुशार आहे, कसली हुशार ती पोरगी.
हाय की मला पण माहिती.
मग तुझं मारायचं काय त्याला?
बरं सॉरी, चुकला, बस माफ करा.
तर बघा सकाळी सकाळी मस्त नाश्ता चालू आहे. अंडे, अंड्याची भाजी,
हां.
चपाती, पोहे आणि बाजरीची भाकर. अर्धी होती पण चतकोर ठेवली मी माझ्या पोराला ठेवली चतकोर.
पोहे कुठं?
आणि मी ह्यो ह्याच्यावर नाश्ता करणार आता. दुपारच्याला जेवण करायचं मग वरण भात ते करून.
हा बरं, ठीक आहे.
कसं वाटला अंड्याचा व्हिडिओ? खायला या नक्की, लय भारी बनवलंय. Bye bye.